नमस्कार, जय महाराष्ट्र, शुभ सकाळ. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. आमच्याकडे तर एवढा पाऊस पडतोय रोज रोज की पावसाने पूर्ण कंटाळा दिलाय. पडायला तर पाहिजे, आता त्याचेच दिवस आहेत, पण एवढा की रोजचा कंटिन्यू चालूच आहे. आणि हा जो नक्षत्र होता पुनर्वसू, म्हणजेच आमच्याकडे त्याला म्हातारा बोलतात, म्हातारा नक्षत्र, तो पूर्ण महिनाभर पडलाच, त्याचे पूर्ण दिवस संपले. आणि आज वेगळा नक्षत्र निघणार आहे, तर बघू आता काय होते. थोडंसं ऊन पडलं तर बरंच होईल. नुसतं बरं झालं पाऊसच पडला, काही ढग गडगडले नाही, वीज चमकली नाही. हे आमचा कबूतर. तर आजपासून वेगळा नक्षत्र निघणार आहे, पाहूया पडतंय की नाही ते. आणि आमचे सॅमीची जरा तब्येत बिघडली, कारण की त्याने ना काल त्याला तसं तर आता बरेच दिवस तो म्हणजे त्याला बांधून नव्हतं ठेवलं, त्याच्या गळ्याला जो बेल्ट लावतो ना त्याच्यामुळे त्याला जखम झाली, तर तो बांधून नव्हतो ठेवत आम्ही त्याला. जखम आता ती बरी झाली, पण काल तो बाहेर गेला आणि थोडंसं त्याने प्लास्टिक खाल्ला. प्लास्टिक म्हणजे पाईपचा जो तुकडा होता त्याला कुठेतरी भेटला आणि त्याने तो खाल्ला. माझं लक्ष गेलं, मी त्याला हुसकला, पण तो पण त्यांनी खाल्लेला होता. आणि नंतर दुसऱ्या दिवशी त्याला त्याची उलटी झाली आणि मग त्या दिवशी तो जेवला. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच काल तर काही त्यांनी खाल्लंच नाही, पूर्ण असा जरा रॉंगच होता. आणि आज सकाळी तर जास्तच एकदम असा कॅपॅसिटी त्याची पूर्ण लो झाली होती. आवाज दिला तरी तो पाहत पण नव्हता. कुठे चालली? मज्जा का आज? पकडून ठेव. पुढे बसवायला येऊ का? पुढे बसवायला येऊ? तू पुढे बसते का? पुढे बसायचे का? तर आज गावामध्ये जे दवाखाना आहे ना, तर ते डॉक्टर आले होते. त्या सॅमीला त्यांनी 3 इंजेक्शन दिले. तर आणि त्याच्या पोटात भरपूर काहीतरी होत असेल तर तो भरपूर डेंजर ओरडत होता. इंजेक्शन दिले, एरवी इंजेक्शन घेतलं तरी ओरडतो, आता इंजेक्शन देताना ओरडत नाही. 3 इंजेक्शन त्याने गप्प घेतले, फक्त त्याचा श्वास चालू होता. पण आता थोडा जरा बरा झालाय. आता थोड्या 1-2 तासानंतर आता बसून राहिले, नाही तर आधी पूर्ण झोपूनच होता. आता थोडी मान वगैरे वरती करते. थांबा मी तुम्हाला दाखवते. सॅमी, ए सॅमी, असं बसून राहतच नव्हता तो आणि खाली तो लोलला ना, त्यामुळे पूर्ण माखला येतो. आता अंगोली धुवायला त्याला उभंच राहता येत नाही. बसून जरी अंघोळ धुतली तरी त्याला उभं तर राहता यायला पाहिजे ना. पूर्ण खराब झालंय. उद्या अंघोळ धुवा सॅमी. एवढा पण बसत नव्हता, पूर्ण झोपूनच होता तो. मला तर भीतीच वाटत होती, साधच देत नव्हता. आता तरी बसून राहतोय तरी मान तरी आलो ते. सॅमी, सॅमी, तिने इंजेक्शन दिलं ना माझ्या पिल्लूला, पूर्ण खराब झालंय. आंघोळी धुवायची आता त्याची. डॉक्टरांनी त्याचा एक्सरे काढायला सांगितलंय. आता आमच्या सॅमीला दुसरीकडे न्यायला लागणार. ताकद येण्यासाठी त्याला इंजेक्शन दिले तर थोडंसं बरं वाटते. जेवतच नाही. त्याला एवढं चिकन सूप बनवून दिलं पण त्याची काही तब्येतच बरी नाही तर तो काय जेवणार. चिकन सूप नाही, पाया सूप, पाय दिले ते त्याला चिकनचे, पण तो काही जेवतच नाही. वास पण नाही साधा घेतला. खूप वाईट वाटतंय. आता बघू उद्या त्याची तब्येत कशी होते, नाहीतर त्यांनी सांगितले कर्जतला न्यायला. एक्सरेमध्ये काय दिसते ते कदाचित त्याच्या आतड्याला प्लास्टिक लागलं असेल. काही गरजच नाही आहे ना पण प्लास्टिक खायची. मी एवढे त्यांना जेवण करून देते, एवढे आम्ही सर्वजण त्याची काळजी घेतो दोघांची पण. अशी एरवी जी बाकीचे जे डॉगी असतात ते काय असेच फिरतात. जे मोकाट असतात त्यांना काही कोण खायला देत नाही, कोणाला भेटतं कोणाला नाही भेटत. यांची तेवढी आम्ही काळजी घेतो. आणि मग आजारी झालं का खूप वाईट वाटतं. त्यात त्यांचं औषध पाणी खाणं पिणं असतं एवढं चांगलं चांगलं. मी त्यांना वेगळं त्यांच्या पद्धतीचं जेवण बनवून देते, तरी पण अशी नजर चुकवून जर बाहेर गेले तर कचरा खातात. मास्क पण आहेत तोंडाला, पण मास्क जर बांधले आम्ही आणि त्यांना जर सोडले तर ते बाहेर जाणारच नाही, ते तिथेच राहणार मांडवामध्ये. यांची आम्ही सर्वजण काळजी घेतो, तरी आमचे शिरोसॅमी असंच करतात. आजारी तर पडणारच ना, आपण कशी आजारी पडतो ना थोड्या दिवसांनी, पण ते पण पडणारच ना. पण ते त्याच्यामुळेच झाले ना आजारी. त्याने जर ते पाईपचा तुकडा खाल्लाच नसता तर तो आजारी झालाच कसा असता. बाहेरून शोधून आणणार आणि इकडे येणार खायला, आणि मग आवाज दिला की टाकणार. जीव लावला आणि असं आजारी झाल्यावर वाईट वाटतं, खूपच वाईट वाटतंय. असं होईल तो बरा, बघू उद्या आता हे दवाखान्यात नेतील. तो ओरडत होता ना मगाशी, तर जाम विचित्रच वाटत होतं, एकदम भीती वाटत होती काय झालंय काय नाही. बहुतेक त्याच्या पोटात भरपूर दुखत असेल, पोट पण कडक झाला होता त्याचा. जीव लावल्यावर कसं ना एकतर तो मुका प्राणी आहे. माणसाच्या दुखत असलं तर माणूस सांगतो माझ्या इथं दुखते, तिथं दुखते. त्याच्या दुखल्यावर काय सांगणार आहे तो. त्याच्यासाठी त्यांनी नॉनव्हेज आणायला गेले दुपारी. खाईल वासाने तो उठेल, पण आजारी असला की ते पहिल्या दिवशी खातच नाही. आणि मग एक दोन दिवस आजारी असल्यानंतर बरे झाल्यावर मग त्यांना सारखी भूकच लागते, मग कधी देते जेवायला असं होतं. सॅमी, ए सॅमी, बरं वाटतंय का तुला आता? सॅमी किती खराब झालंय अंगात, कधी आंघोळ धुणार तुझी? तू हात नाही लावून देणार ना, ओरडत होता तर भीती वाटते हात लावायला. ए सॅमी, असो थोड्या वेळात तू बरा होशील हा? आता एवढा तरी रिस्पॉन्स तरी देतोय. शुपानू का तुला? शुपानू बाबू, जेवतो का तू? होईल रिकवर, बघू. काय गरज होती का प्लास्टिक खायची? हा ए सॅमी, सॅमी लगेच बघत आला असता पुढे पुढे ना बाबू. आंघोळ धुवा आपण तुझी आता थोड्या वेळात. एक कोपऱ्यामध्ये बसून राहिला होता तो त्याची जागा सोडून.
हे असं बनवलं होतं. लुडो आणि शिरूनी तर खाऊन झालंय, याला देते आता.
<laughs> आमचा सॅमी भात पण नाही जेवला, फक्त सूप नाही पिला, पण त्यामधले पीस खाल्ले सॅमीने आमच्या ना बाबू. आणि आता झोपला तो. बरं वाटलं त्याने काहीतरी खाल्लं तर. हे सॅमी झोपलाय तो, पीस खाऊन टाकले. बरं झालंय आता थोडा थोडा.
रात्रीच्या जेवणाला बनवली भाकरी आणि अंड्याची भुर्जी. आमच्या घरामध्ये अंडा भुर्जी लवर आहेत. कोण कोण आहेत त्यांनी हजेरी लावली का? हो, लुडो तर एक नंबरला, भाग्या आणि मिस्टर. मला अंडा करी बनवायची होती तर यांना सर्वांना भुर्जी पाहिजे, मग भुर्जी.